जालन्यातील आकाचा धनंजय मुंडे करण्याच्या मागणीसाठी पंतप्रधान, राष्ट्रपतींना भेटणार गोरंट्याल. वहीद नावाच्या इसमानं आंबड परिवाराच्या प्रॉपर्टीवर कब्जा केला. वहीद हा बळीचा बकरी आहे, गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. फिरोजलाला तांबोळी यांनी भोकरदन नाक्यावर 7 एकर जागा कब्जा करून बळकावली, गोरंट्याल यांचा आरोप. जमीन प्रकरणात मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचाही हात असल्याचा गोरंट्याल यांचा गौप्यस्फोट. जालन्याच्या आकाचा धनंजय मुंडे करण्याच्या मागणीसाठी पंतप्रधान, राष्ट्रपतींना भेटणार असल्याचा इशारा काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना दिलाय. शहरात जमिनी बळकावल्या जात असून बळकावलेल्या जमिनीत खाजगी आणि शासकीय मालमत्तेचा समावेश आहे. फिरोजलाला तांबोळी, अल्पतेह ग्रुप यांना पुढे करून या मालमत्ता बळकावल्या. ज्या खाजगी मालमत्ता बळकावल्या त्या मालमत्ता धारकांना एकत्र करून राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार असून जालन्याच्या आकाचाही धनंजय मुंडे करा अशी मागणी करणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी खोतकर यांना दिलाय. जालन्यातही बीडपेक्षा कमी राहिली नसून बीडपेक्षाही बिकट स्थिती जालन्यात तयार झाली असल्याचा आरोप गोरंट्याल यांनी केलाय. फिरोजलाला तांबोळी यांचा अग्निहोत्री नावाच्या माणसासोबत 19 एकर जमिनीचा वाद होता. त्यावरून भोकरदन नाक्यावर 7 एकर जागा कब्जा करून बळकावली असून या जमीन प्रकरणात मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचाही हात असल्याचं गोरंट्याल म्हणाले. वहीद नावाच्या इस्मानं आंबड परिवाराच्या प्रॉपर्टीवर कब्जा केला असा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. वहीद हा बळीचा बकरी असून जालन्यातील लोकांची संपत्ती बळकावण्याचं मोठं षडयंत्र असल्याचं गोरंट्याल म्हणाले. जालना जिल्हा हा बीडपेक्षा जास्त आहे, त्यामुळे जालन्यातील आकाच धनंजय मुंडे करा असं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
एकतर आबड परिवारच्या तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्याच्यावर कब्जा झाला, वहीद म्हणून त्याने कब्जा केला आणि वहीदने कोर्टात लिहून दिला, एक चेक बाउन्स झाला की मला जेवायला पैसे नाहीये, मी कशा भरणार, ते पण आमच्याकडे आहे. पण आता मी काढणार होतो, पण नंतर काढायचं होतं, पण तुम्ही म्हटलं तर मी आता एक थोडं थोडं देतो, नंतर आणखीन बोलतो मी तुम्हाला. तिसरा सर्वात गोष्ट म्हणजे आमदारने डेव्हलपमेंट बद्दल बोललं पाहिजे, तसं न करता त्यांनी आबड फॅमिलीचे जगा काढले, हरकत नाही काढले, पण त्याचा वहीद म्हणून जे माणूस आहे त्याच्याकडे 554 नंबरची जे गट आहे, मग खोतकरने 554चा उल्लेख का केला नाही? खोतकराने 554ची रजिस्ट्री का थांबवून घेतले नाही? त्याच्याबद्दल सरकारला का बोलत नाही? म्हणजे 553, 558, 559, 560 तुम्ही बोलता आणि 554 तुमच्याकडे ना. ए खरेदी ऍक्च्युअल खोतकरच्या कोणत्या नातेवाईकडे आहे सर, ते मला माहित आहे. जेव्हा युद्ध होईल तेव्हा काढू मी ते. आबलीचा बकरा आहे बाई.
अल फतेह ग्रुप तयार केलं, फिरोज लालाला तयार केलं, वहीदला तयार केलं. या लोकांना पुढं करून जालन्याचे जेवढे लोक आहेत त्यांची संपत्ती झाडण्याचा एक फार मोठा षडयंत्र आहे. मी जे लोकांना याने दुखवलं त्या लोकांची भेट होणार आहे. त्या लोकांना घेऊन मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे, गृहमंत्री सन्मान्य अमित शहा, पंतप्रधानांची जर भेट झाली तर वेल अँड गुड, त्यांनाही भेटणार आणि राष्ट्रपतीला भेटणार आहे की आमचा जालना बीड सारखा होऊ लागला किंवा बीडपेक्षा जास्त होऊ लागला, चांगले अधिकारी द्या आणि हे आका जे आहे त्याचा धनंजय मुंडे करा, एवढं मी सांगणार. त्याच्यानंतर भोकरदन नाक्यावर अग्निहोत्री म्हणून व्यक्ती होता, त्याचा एकूण 19 एकर होता. त्या 19 एकरवर शिवसेना शिंदे गटाचे खोतकरचे राईट हँड फिरोज लाला तंबोली यांनी कब्जा केला. कब्जा केल्यानंतर तडजोड झाली आणि तडजोडमध्ये पोलीस विभागाचा एक मोठा अधिकारी तिथं होता आणि तडजोडीमध्ये 7 एकरवर त्याला देण्यात आले. ते इलिगल आहे, बोगस PR card घेऊन ते कब्जा केला. मूळ मालकाचा त्याचा वाद झाला, मग त्या वाद अर्जुन खोतकरच्या घरी मिटवला गेला आणि त्यामध्ये एक मोठा पोलीस अधिकारी होता, तडजोड केली आणि 9 एकर फिरोज अलीला त्याने दिले, 7 एकर दिलेले. अब माझा प्रश्न येतो की लोकप्रतिनिधीने सेटलमेंट करण्याच्या मागे हे उद्देश की त्यांचा काही ना काही त्याचा हिस्सा असेल.